नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या जोगवडी नजीक हनुमाननगर तालुका बारामती येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार आहे. मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे एस टी सी लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी आपला शंभर टक्के दिसणार आहेत. मैदानाचं पारितोषिक खूप सुद्धा खूप चांगलं आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आत्ता बैलगाडी क्षेत्रामध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार म मैदानाचे लाईव्ह लॉट आदल्या दिवशी रात्री किंवा संध्याकाळी मित्रांनो काढले जातात. परंतु मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रात भरपूर असा पाऊस पडला आहे आणि आज जोगवडी बारामती बारामतीला सुद्धा मित्रांनो आज पाऊस पडला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आज हे गटाचे लाईव्ह लॉट्स शंभर टक्के काढले जाणार नाहीत. उद्या सकाळी मैदानाबाबत मैदान होणार की नाही ही अपडेट मित्रांनो उद्या सकाळी ग्रुपवरती येणार आहे. आणि अपडेट आली की आयोजकांशी पुन्हा एकदा बोलून मी तुम्हाला, आणि ग्रुपवरती सुद्धा मेसेज आला आहे की मैदानाचे लाईव्ह लॉट्स उद्याच काढले जातील, परंतु सकाळी चार वाजेपर्यंत मैदानाबाबत पावसाचं वातावरण बघून अपडेट दिली जाईल. त्याच्यानंतरच मित्रांनो मैदानातच हे लाईव्ह लॉट काढले जातील. परंतु आज शंभर टक्के मित्रांनो घाटीचे लाईव्ह लॉट्स काढले काढले जाणार नाहीत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो आणि उद्या सकाळी नक्की चॅनलवर आपला अपडेट तुम्हाला भेटेल. धन्यवाद.